आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
महामार्गावरील एका पंचतारांकित हॉटेलच्या पार्किंगमध्ये दिलेल्या धडकेत चिमुकला ठार झाल्याची घटना घडली. ध्रुव अजित राजपूत, राहणार नागरे बिल्डिंग, उपेंद्रनगर, नाशिक अशा मृत बालकाचे नाव आहे. पाथर्डी फाट्याकडून पांडवलेण्यांच्या दिशेने जाणाऱ्या समांतर रस्त्यावरील तारांकित हॉटेल आहे. बुधवार तारीख पाच फेब्रुवारी सायंकाळच्या सुमारास कार चालक अजित राजपूत हे कार मध्ये एम एच पंधरा एफ एन एकोणतीस एकोणपन्नास ग्राहकांना घेऊन हॉटेलमध्ये आले होते. यावेळी त्यांचा मुलगा ध्रुव हा देखील कारमध्ये होता. कारमधून खाली उतरून पार्किंगमध्ये खेळत असताना राजपूत हे कार पार्किंग करण्यासाठी गेले. हॉटेलच्या पार्किंगमधून बाहेर पडणाऱ्या एका खासगी व्यक्तीने त्याच्या ताब्यातील कार निष्काळजीपणे चालवत पार्किंगमध्ये खेळणाऱ्या ध्रुवला जोरदार धडक दिली. या धडकेत ध्रुव गंभीररित्या जखमी झाला. सुरक्षा रक्षकांसह त्याच्या वडिलांनी धाव घेत त्वरित जखमी बालकाला पाथर्डी फाटा येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AKP news bureau chief Anwar Khan Pathan, Nashik.